जर तुम्ही आयुष्यात कुठेतरी अडकलाय, अपयशाने हतबल झाला असाल किंवा स्वप्नांपासून दूर गेलाय, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण आता वेळ आली आहे पुन्हा उभं राहण्याची. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Navutkarsh Marathi चॅनलमध्ये. आपल्या परिस्थितीचा स्वीकार करा. सर्वात पहिली गोष्ट, स्वतःच्या परिस्थितीचा स्वीकार करायला शिका. जे काही झालंय ते झालंय. नोकरी गेली ठीक आहे, व्यवसाय डुबला आहे ठीक आहे, अपयश आलं त्यातून शिकायचं. आता मागे वळून बघायचं नाही, कारण आयुष्य तुम्हाला संधी देतंय. स्वतःला पुन्हा उभं करण्याची, नवीन सुरुवात करण्याची मानसिकता ठेवा. समजा एका लहान मुलानं चालायला शिकताना 10 वेळा धडपडलं तर तो सोडून देईल का? तर नाही. आपणही त्याच मानसिकतेनं पुढे जायचं. तुमच्या अपयशाची गोष्ट तुमच्या विजयाचं कारण बनली पाहिजे. लोक काय म्हणतील त्याचा विचार करू नका. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि सुरुवात करा. कृतीशून्य विचाराला दूर ठेवा. बऱ्याच लोकांना यश हवं असतं, पण कृती करायची नसते. मी उद्या सुरुवात करेन असं म्हणणारे लोक कधीच पुढे जात नाहीत. लहान पावलं उचलायला सुरुवात करा. जिथून सुरुवात करता येईल तिथून करा. तुमचं ध्येय मोठं असेल तर सुरुवात मात्र लहान आणि सातत्यपूर्ण असावी. थॉमस एडिसननं 10 वेळा विचार पाहिले, अपयश आलं तरी बल्ब शोधण्याचं त्यांनी सोडलं नाही. कलोनयाच्या जंगलात बांबूचं झाड 5 वर्ष फक्त जमिनीत मूळ पसरवतं. एकदा वाढू लागलं की अवघ्या महिन्यात 90 फूट उंच जातं. तुमचं यश सुद्धा असंच असेल. सुरुवातीला दिसणार नाही, पण एकदा गती मिळाली की सगळं बदलून जाईल. मित्रांनो, आता वेळ आली आहे. आता नाही तर कधीच नाही. उठून उभं राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि एक नवीन सुरुवात करा. तुमचं स्वप्न फक्त विचारांपुरतं मर्यादित ठेवू नका, त्यावर कृती करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. Navutkarsh मराठीच्या पुढील प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.